प्रकल्पाला मी 3 वर्ष झाले प्रकल्पाला अर्ज आहे माझा, तो मी देतो तुम्हाला. देऊ का तुम्ही अर्ज? सुद्धा तुम्ही पारधी समाजाच्या घरी भेटी द्या. एक प्रकल्पाचा अधिकारी थांबला नाही तिथं, गेला नाही. तिथं शेजारी तळेगावला जावा, 15-15 मेलेले कोंबडे खाते लोक, मेलेले शेळ्या, जनावरे खाते. माझ्याकडे आता फोटो आहेत सगळे. जनावर आहे का माणसंही होते. शासनाचा निधी जर त्यांना गेला, शासनाच्या सुविधा त्यांना गेल्या, तर ते मेलेले बकरे जनावर खातील काही लोक. आळ्या पडलेले कोंबडे खाते, आळ्या पडले ते एक एक बाजूला. त्याला निवडणूक आयुक्तांनी बघून डोळ्यात पाणी आलं ते. आता निवडणूक आयुक्त त्यांच्या घरी मी घेऊन गेलतो. त्या दिवशी प्रकल्प अधिकाऱ्याला सुचलं नाही ते देऊन बसायचं. तिथं प्रकल्पाचं एक कार्यालय म्हणतो ते अधिकारी, तिकडे साहेबांना घेऊन जाऊ नका ते दाखवायला. साहेबांनी पाहिले ते मेलेले शेळ्या सगळे कापून पडलेले ते. तुम्ही खावा बरं एक दिवस त्यांच्या संग बसून. ते बी माणसं आहे, आम्ही माणसं आहे ना, आम्ही जनावर आहे का? कुत्रे जीवन जगायला तुम्हाला वरदान आहे का एसी बंगल्यात बसायला?
काय बाबा, यांच्याकडून लेखी घ्या, एवढं भांडायची गरज नाही.
अरे तुम्ही का काम करत नाही मला काही कळत नाही.
आपण एवढं भांडलो तरी यांना काय घाम फुटणार नाही. याच्याकडून आपल्याला लेखी पाहिजे, नाही तर राजीनामा तरी मागवा. आता आपला समाज काय असेल, महाराष्ट्राच्या सगळ्या निवेदन सगळ्या संस्थेला आपलं पाठवा.
सगळं आम्ही जोपर्यंत निर्णय होत नाही, निर्णय होत नाही तोपर्यंत प्रकल्प उघडून द्यायचं नाही.
आणि का हा प्रकल्प उघडून देणार नाही आम्ही.
ठामपणे म्हणजे ठामपणे चारी जिल्ह्यात
एक प्रकल्प साहेबांना बोलवा, मला बाकी काय कळत नाही. ते आल्याशिवाय मला भेटल्याशिवाय मी पाटील साहेबांना बोलवा तुम्ही.
नुसतंच आंदोलन नाही, महाआंदोलन करू बाबा एकदाच काय असेल ते निर्णय लागेल.
हा प्रकल्प.
मला ते बाकीचं राहू द्या, मला हे विषय साहेबांना बोलवा आणि ते हे करा, काय त्यांचं लिहून घ्या साहेबांना. प्रकल्प साहेबांना फोन करा, काय करा, पण तुम्ही इकडे या.
हा, बोला बोला की.
हो, 1.5-1.5 लाख रुपये पुस्तक विक्री करून मी हे सर्वे करून दिले तुम्हाला. याला पंढरी साहेब आहेत अजून. म्हणजे पगार घेणार तुम्ही आणि फुकट आम्ही सर्वे करून द्यायचा, पैसे आमचे घालून.
बाहेर ये, इथं बस, खुर्ची बस. मच्छर चावत्यात. तिकडे वर ये खुर्ची.
केंद्र सरकार म्हणतं शासनाच्या योजना हर गरीब तक.
काय म्हणून काढा. शेती करणे दुधाला.
कोणत्या गरिबांसाठी शासनाच्या योजना आहेत कळू तर द्या आम्हाला. आता 5 लाख नाही, 5 कोटी घरकुल देणार आहे. ते बंगल्यावाल्यांसाठी देणार का पारधी भिल्ल ठाकर उपाशी मरणाऱ्यांसाठी देणार आहे? मला आम्हाला कळू द्या ना.
ऑफिसमध्येच आहे अजून.
बंद करते.
नाही, आणि ते तुमचं मरण आमचं मरण हे नाही, पण लाभ मिळाला पाहिजे हे ह्या अडीतडीनुसार.
अहो लाभ नका देऊ, पण तुम्ही लिहून द्या. माझं म्हणणं आहे एवढंच, लोकांना समाधान कळतंय तरी नाही देते घोडेगाव म्हणून.
ते आपली कामं होत नाहीत म्हणून सांगायचं, सांगतात तरी.
अपेक्षा तरी करणार नाहीत ना.
नाही नाही.
येणार थोडी आहे ना इकडं परत.
आला मिळतंय म्हणून.
अपेक्षा सोडून तरी जाता येतील ना, म्हणजे आपलं जीवन आपल्याला
परत कोण येणार अपेक्षा तरी.
तुमचं हे प्रकल्प काम करत नाही असं सिद्ध तरी होईल ना.
पहिलंच जगावं लागेल.
तुम्ही लिहून द्या ना 2 ओळी.
अहो साहेब, आम्ही 300 किलोमीटर आलोय जवळपास.
आज येईन उद्या येईन, आज येईन उद्या येईन, आपण अशा जगतोय.
इंदापुरावरून आलोय, पुणे जिल्ह्याच्या बाउंड्रीवरून,
बाउंड्रीवरून शेवटचं गाव आमचं.
शेवटचं गाव आमचं.
भीमानगर, उजनी धरणाचा टप्पा.
अरे तुम्ही येता आला ते कोल्हापूर ते घोडेगाव किती आहे,
हो, मस्त मस्त.
विटा ते हे किती आहे, घर असे ना असे उद्ध्वस्त झाले. लोकांची भांडणं लागली. ते गेल्या महिन्यात जाऊन मला थांबायची पाळी आली. लोकांची भांडणं लागली. जे कोणी मध्यस्थी लोक माणूस होता, अरे बाबा घर का पूर्ण व्हायना, ते येतोय जाते तुमच्याकडं, ते बसवराज चव्हाण येतोय तुमच्याकडे जातोय. ते कॉन्ट्रॅक्टदारने घर सगळे बिल पास करून घेतले, घर पूर्ण दाबले. कशा बेसवर दाबले? ते उजनीच्या शेजारी ते गाव आहे बघा, 70 घर आहेत तिथं, जंगल सगळं उभं राहिलं. कशा बेसवर तुम्ही बिलं काढली? तो भ्रष्टाचार नाही का? काढा ना तुमच्या काळामध्ये त्याच्या मागचे पाहिले कशा स्वरूपात दिलेले आहे ते खरं काढा, चौकशी करा, ते आम्हाला लेखी द्या कशामुळे ते पूर्ण दिलेले आहे तुम्ही घरकुला.
पारधी समाज आहे म्हणून साहेब दुसऱ्याला घरकुलं मिळतात.
आम्ही देतो, ते सादर करतो. त्याला पत्र टाकायची बोली नाही का? नुसतं इटाचे भानगड, मग संडास उभी केली, संडास उभी केले, तिथं काय भूत जाऊन संडास करणार आहे? तुम्ही मला उत्तर द्या साहेब, तुम्ही गप बसू नका. तुम्ही या फायलीला हात का नाही लावला?
तुम्ही का बसून चालणार नाही?
तो विषय साहेबांनी माझ्याकडे मार्क करून जर दिला असता तर मी आला असता.
तुमच्यामुळं आमची नुकसान होते. कोणत्या ते मार्काचं सोडा, तुम्ही यांच्याकडून तुमच्याकडे का नाही का, तुम्ही यांच्याकडे का नाही दिला? लिखी द्या मला. दोनच प्रश्नाचं उत्तर आहे, जास्ती नाही. तुमच्याकडून ह्यांच्याकडे आलं असतं का नाही? ते होऊन येतं नाही. तुम्ही तिथून फाईलला हात का लावले नाही, एवढंच उत्तर द्या.
माझ्याकडे विषय आलाच नसता ना.
10 वर्षात का नाही आला? मग तुम्ही का दिलं नाही?
माझा विषय नाही.
मुद्दामून दिलाय का?
नाही, मुद्दाम नाही सर. ते म्हणाले की ही योजना सध्या चालू नाही. मी यांना कोणी फोन केला माझ्याकडे, मी त्यांना बोलली पण की देऊ नका, तर ते काय म्हणाले की घेऊन ठेवा.
अरे तसं कसं योजना तुम्ही नाही तर ते लेखी द्या ना. का नाही तुम्ही सांगितलं मला या योजना नाही?
गायकवाड साहेबांनी सांगितले की त्या पद्धतीने अर्ज केले तुम्ही.
बाकीचं मला कोणाचे नाव घ्यायचे नाही. तुम्ही 10 वर्षात या योजना दिलेल्या नाहीत, मला लिहून द्या. साधा प्रश्न आहे. हे तुम्ही म्हणता ना योजना नाही, मग 10 वर्षात तुम्ही दिल्या नाहीत, द्या लिहून मला.
चोरी झाली घेतली पाहिजे.
ह्यातलं एक बी प्रश्न, हे जेवढे प्रकरण आहेत ना त्याच्यातले तुम्ही दिलेले नाही, द्या मला लिहून 10 वर्षामध्ये.
हा, ठीक आहे.
हे सगळं टोलवाटोलवीचं काम चालू आहे, पण बोलत काय नाही.
ज्या संस्थाने तुमचे खिसे भरले त्या संस्थेत तुम्ही काम करणार. ह्याचे पुरावे आहेत माझ्याकडे, मी साध्य करून देऊ का? तुम्ही राजीनामा देणार का? मी देतो तुम्हाला पुरावे. तुमच्याकडून कसं बिस्किट येते ते देतो मी. मी बिगर पुराव्याचं आज आलेलोच नाही. उद्या कलेक्टर साहेबांना हेच मानणार आहे मी. आदिवासी खातं म्हणजे निव्वळ तुम्हाला लुटमार करण्याचं खातं झालेलं आहे. किती लोकांचे भूक भागावले एवढंच मला सांगा, मला बाकी का ते दिलं. एक खावटी योजना 70 वर्षात, 3 किलो मीठ, 1 किलो मसाला, खा किती बी तिकडं, 2 किलो ते किडे झुरळ लागलेले ते डाळी दिल्या भरून, एक
लॉकडाऊन मध्ये मरायला होता.
तांदूळ तांदूळ किलो किलो तांदूळ.
एक तांदूळ 2 किलो. 70 वर्षात तेवढं किट दिलं, तुम्हाला माहिती आहे का? ते किट जमा करण्यासाठी देण्यासाठी माझं स्वतःचं 1.5 लाख रुपये घालवलेत मी.
लॉकडाऊन सर्वे केला.
अरे बापरे.
हे सर्वे करून द्यायला फुकट. त्याच्यामध्ये सर्वे केलेला ह्यांनी पैसे घेतले, आम्ही सर्वे करून द्यायला, आणि तुम्ही त्याच्या शिक्षकांना पगार वाटताय. सर्वे आम्ही करून द्यायचं तुम्हाला, त्याचा निधी तुम्ही फुकट लोकांना वाटताय.
प्रत्येक गावोगावी जाऊन असं दोन चार दोन चार मुलांना.
हा, घरोघर जाऊन मी निधी ते सर्वे केलेले फाईल तरी द्या मला, आम्ही जमा केलेल्या. तुम्ही फारसी नाही म्हणता तर मी त्यासाठी 2 फायली काढून ठेवल्या. मला माहिती आहे हे उद्या कुठं ना करणार आहे. मी 2 वर्षापासून मी तयारीच करतोय तुमच्या विरोधात. तुम्ही किती लोकांचे फायली करताय, जे जे पैसे देते त्याचे कामं करता, जे जे पैसे नाही त्याचे हे प्रकरण नाही त्यांच्यासाठी.
धुंगावर.
ह्या 2 वर्षामध्ये तुमच्याकडून किती प्रकरणं मंजूर झाली माझ्याकडून विचारून घ्या. कोणाकोणाला दिली मी सांगतो तुम्हाला. आता तुम्ही मला लिहून द्या.
एवढं वेळ ऐकू बी नका, 2 मिनिटं किती वेळ लागतो लिहून द्या ना तुम्ही, आम्हाला जाऊ द्या. अधिकाऱ्यांना कशाला बोलायला लागतात? तुमच्या चुका आहे त्या का अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्हाला देऊ नका म्हणून? 10 वर्षात कोणता प्रकल्प कार्यालयाचा PO, कोणता क्लार्क पारधी समाजाच्या घरी जाऊन बसलाय, त्याचं दुःख जाणून घेतलंय, त्याच्या शेजारी बसलाय, त्याच्या शाळेच्या मुलांचं कसा विषय चाललाय ऐकलं का कधी? तो कसा उपजीविका भागवतोय ऐकलं का कधी? जर असला तर त्याचा पुरावा द्या, तुम्ही बसलेला आहे. तुमच्या शेजारी कातकरी समाज आहे, ठक्कर समाज आहे, उपाशी मरते लोक. तुमचे जनजागृतीचे तुम्ही उपक्रम काय घेतले दाखवा मला. प्रकल्प कोण हे ह्या मंजुरी होतात, तुम्ही पेपरला देणार बातम्या, ते पेपर काय ह्यांचे खायचे पंचायत पेपर घेऊन वाचणार आहे का पारधी? दरबारीला तुम्ही म्हणता पेपरला बातम्या दिल्या, ते पेपरला कॉन्ट्रॅक्टदार घेत असतो बातमी, ते संस्थेचे लुटमार करणाऱ्या संस्था घेतात या बातम्या, गरीब पोट भरणारा कुटुंब घेत नाही बातमी कधी. तुम्ही त्या गरीब कुटुंबासाठी त्याच्या घरोघर जाऊन असे उपक्रम घेतले का की ते जनजागृती तुमच्यासाठी ह्या वर्षी हा निधी आहे, तुम्ही ह्या विषयातून ह्या प्रकल्पाला सादर करा, असं केले का? हे प्रकल्पाचं काम आहे. प्रकल्पाला विचारलं की प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी पळायचं शाळेच्या नावाखाली, तिथं काय इन्स्पेक्शन नाही घेणार ते.
नाही नाही नाही, नाही.
अहो घेणार नाही, दुपारीच मी फोन झालाय माझा, ते मी येतो म्हणलं की येणार बी नाही तिकडं, आता नाही येणार ते.
हां, तुमचा झाला होता का? नाही नाही, ठीक आहे.
हे द्यावं लागेल ना, चुका आहे त्या, हे कोण देणार याचे उत्तर? त्यांना माहिती आहे ह्यांच्या चुका, ते कशाला उत्तर देतील?
नाही, शेवटी ऑफिस आहे संध्याकाळी वाटलं. अरे
चुका ह्यांच्या आहेत, ते प्रकल्प साहेबांची काय चूक आहे?
आणि वॉर्डननी बी पण
ते वर जर तुमच्यापर्यंतच कळू दिलं नाही तर ते काय उत्तर देणार आहेत आम्हाला? क्लार्कांची चुका वरिष्ठ अधिकारी का बघतील? तुमच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं असेल तर ठीक आहे, तसं आहे का? पीओने सांगितलं तर तुम्हाला हे आणू नका आमच्या समोर.
तुमची ना आलेलं टपाल शरीरात ठेवणं.
नाही सर, समोरासमोर मी सर हे होते का तुम्ही होते विचारलं का ना सरांना?
नाही ते
सरांना तुम्ही कॉल केला होता, सर म्हणले घेऊन ठेवा तुमच्याकडे, मी बाहेर आहे.
हे सर म्हणाले का?
हो, तेच सर म्हणाले मला.
मग तुम्ही मला सर, मी तुम्हाला दाखवले तर नाही.
चांगलं आठवतं आहे ना आम्हाला.
अहो ह्याला ते बाकीचा विषय नाही हो का ताई. आता तुमचं काम काय आहे आम्हाला माहीत नाही, परंतु आम्हाला एवढंच कळतं येड्या मुख्यांना की बाबा हे प्रकरण तुमच्याकडं जमा झालेलं आहे, आता त्याचे रिसिव्ह घेतलेलं आहे.
मी तुम्हाला बोललेले पण वाटतं ना देऊ नको.
तुम्ही ऐका 2 मिनटं ऐका, तुम्ही पुढं अधिकाऱ्यांना देऊ नाही तर ना देऊ, तुम्ही ढकललं का नाही एवढंच उत्तर आहे. तुम्ही पुढं का नाही पाठवलं?
आम्हाला एवढंच मागायचं, बाकीचं काय सांगू नका आम्हाला. तुम्ही तुमच्या फाईल बसून त्याच्यावर 1.5 किलो फुफटा, ते झाडाची पाळी का आली, तुम्ही पुढं का नाही ढकललं त्यांच्याकडं? ते घ्या, नाही तर फेकून द्या, नाही तर जाळून टाका कुठं जाळायचे. पण तुम्ही पुढं का नाही दिला? त्यांनी तुम्हाला सांगितलं का तुम्ही ते मुद्दाम दिलं नाही का तुम्हाला पारध्याची कामं करायची नाहीत?
तसं नाही सर.
मग तसं का नाही ते पाठवलं? एक वर्षभर ते प्रकरण आत्ता करेक्ट वर्ष झालं याला जमा केलेलं.
मी दाखवलं सरांना ते.
एक वर्षात तुम्ही प्रकरण का ढेबलून पुढे गेलं नाही? त्याचं लिखित द्या मला, पोच द्या, आजची पोच द्या. सदर विषयातून गेल्या महिन्यापासून ह्या महिन्यापर्यंत एक प्रकरण माझ्या टेबलावर होतं, तुम्ही लिहून द्या मला. दोन वेळी तुम्ही दोघांनी लिहून द्या, बाकी काय करायचं आम्हाला? तुम्ही काय देऊच नका आम्हाला, फक्त प्रकरण, हे प्रकरण आमच्यापाशी आहे गेल्या वर्षभरात. द्या ना लिहून, तेवढं दोन वेळी लिहून द्या आम्हाला पटकन. द्या आम्हाला बी लांब जायचं आहे.
आम्हाला 12 वाजता जायला घरी 12 एक.
वाजू दे, 1 वाजून 3 वाजून, हां लय वाजून.
हॅलो. हां सर, हां सर. हो हो, ऑफिसलाच आहे. ते पारधी लोक आलेले आहेत, ते त्यासाठी तुम्हाला फोन करत होतो. बरं बरं सर, बरं. ओके. हो. हां, ते आता आहे सर. काय झालं ते, त्यांनी प्रस्ताव दिले होते 31, ते डिस्पॅचच्या मुलीकडेच होते. तिने विचारलं होतं मुनेश्वरला, तर मुनेश्वर म्हणे माझ्याकडे नाही येत, ते नका देऊ. त्यांनी तिच्याकडेच ठेवले. आणि नाही नाही नाही, 18 सप्टेंबर 23ला दिलेले सर. हो, तो शिक्का आहे त्याच्यावर इनवर्टचा, पण पुढं तिने पाठवलेच नाही. आणि मुनेश्वरांना तिने सांगितलं होतं, तर मुनेश्वर म्हणे ते नाही आहेत, ते काहीतरी योजना आपल्याकडे नाही येत, असं त्यांचं तिचं मुनेश्वरांचं म्हणणं होतं.
योजना नाही.
तिला ते येस, मी तिला तेच म्हटलं की तुझी जबाबदारी ही की पहिले तू यांच्याकडे नाही, पीओनकडे ते सादर करायचं की बाबा आलेलं टपाल आहे, ते मार्किंग केलं असतं, मुनेश्वर म्हणा किंवा VKC म्हणा किंवा सुहास म्हणा, what ever may be. तो तिने ते तसं ठेवलं आणि ते ते म्हणतात की आम्हाला हो ना. हम्म, हम्म, हम्म.
हो ना, हो ना, हो ना. मग ते त्यांना थांबवतो, बोलू आपण. हो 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 हो. आलता त्यांचा फोन, ते दुसऱ्या नंबरवरून आलता. येत आहेत ते, येतो म्हटलं आता येतो मी. कार्यक्रम झाला आहे त्यांचा तिथला. याच्याबाबत आता काय करता येईल आपल्याला?
एक तर सगळ्यांचं आत्मा बोलला.
नोटीस
तरी येऊ द्या त्यांनाच, येऊ द्या. सुहास पण आहे ना त्यांच्याबरोबर. तेवढंच ते कारण ते सुहासकडं हे आता हे मलाही माहिती शेळी पालन होडी.
शेळीपालन नाहीच आहे सर. बाकीचे मासेमारी.
त्यावेळेस होते, तुम्ही आता नाही म्हणायचं नाही.
तेव्हा पण होते सर.
होते
म्हणून दिले असतील.
आणि तसं नाही तर तुम्ही लिहून द्या,
त्यांच्याच सांगण्यावरून अर्ज केलेले सगळे.
तुम्ही ते तसं लिहून द्या, बाकी जाऊ द्या. अजून बी त्या विषयाला भेदभावाची तरी केवढे मोठे आहेत. तिथं साहेब म्हणजे पारधी लोक आले, तिथं नाव नाही का लोकांना?
नाही नाही, बरेच हे आले म्हणून असं म्हणतो हो.
म्हणजे पारधी म्हणणं म्हणजे हे चांगलं आहे ना, ते फक्त चांगला आहे विषय पारधी घेतला ते. एवढे डिग्री आहे आम्हाला अजून बी.
हो नाही हो.
हो,
हा सर. नाही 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 नाही, हे चर्चा. हां बरं, ओके, बघतो बघतो बघतो. हो हो.
हे वर्षानुवर्ष प्रकरण असे दाबून धरते आणि मग विषयाला लोक खटवून निघून जाते. सवय लागली यांना ते. ह्यांनी त्याच्यावर ढकलायचं, त्यांनी ह्याच्यावर ढकलायचं आणि मग म्हणायचं ह्याच्यावर निधीच नाही. जर मंत्रालय चेंज झालं की निधी नाही.
म्हणजे नाही तू
पहिला असतो निधी प्रकरण करेपर्यंत, प्रकरण दिले की निधी संपला.
आता तिकडे गेल्यावर काय
आहेत बघा.
अरे निरगुड्यामध्ये शेळ्या वाटप केल्या त्याच कार्यालयाने, ते काय म्हणते नाही म्हणून.
उमेश दादांना दिले ते माझ्या
मग पुरावे आहेत ना, मग 60 ते 70 जणांचे शेळ्या वाटप आहे, ज्यांच्याकडून आले त्यांच्याकडं. हा, ज्यांच्याकडून बिस्किट आले त्यांना गेले ते शेळ्या. तुम्ही काय देणार त्यांना?